नमस्कार, मी राजू वाघ. आज आम्ही गाव फाटा ते एकात्मता नगर या रस्त्याचं रस्ते अपघाताला कारणीभूत ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. रोडमार्क फाउंडेशन, अपघात सेल, वाहतूक विभाग नागपूर शहर आणि विविध संस्था, सामाजिक संस्था, कार्यकर्ते सर्व मिळून हा जो रस्त्यावरील अपघाताला कारणीभूत उंचवटा झालेला आहे, या उंचवट्यामुळे रस्ते अपघात होतात. तर हा उंचवटा आणि खड्डे हे बुजवून आम्ही त्या रस्त्यावरील अपघाताला कारणीभूत समस्या सोडवू. या अभियानाचं नाव माझा रस्ता अपघातमुक्त रस्ता आहे आणि ही संकल्पना आम्ही आजपासून तर माननीय नितीनजी गडकरी यांच्या वाढदिवसापर्यंत म्हणजे 27 मे 25पर्यंत चालवणार आहे. आणि केवळ हाच रस्ता आम्ही या अभियानात घेत नाही आहे, तर आम्ही पूर्ण वर्षभर रस्ते अपघाताला कारणीभूत ज्या ज्या समस्या आहेत त्याचा सर्वे करून, ब्लॅक स्पॉटचा सर्वे करून त्या अपघाताला कारणीभूत समस्या लोकसहभागातून दुरुस्त करणार आहे आणि संबंधित विभागाला याची माहिती देऊन त्यांच्याकडनं सुद्धा हे आम्ही दुरुस्त करून घेणार आहोत. धन्यवाद.
आपलं सैन्य हे सीमेवर लढत आहे आपल्या नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी आणि आपले नागरिक लोकांचा जीव वाचवण्यासाठी सीमेच्या आतमध्ये लढत आहेत. त्यापैकी आमचे राजूजी वाघ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी आमचे आदरणीय CP साहेब, आमचे ट्रॅफिकचे इन्चार्ज माननीय DCP साहेब यांच्या सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. कारण की हे आपल्या नागरिकांचा जीव कसं वाचवणार हे सतत विचार करत असतात. त्याचमुळे त्यांनी आज आपला वाढदिवस हा घरी साजरा न करता रस्त्यावर लोकांच्या आवश्यकतेनुसार त्यांचा जीव वाचवण्यासाठी जे आवश्यक आहे ते काम करताना साजरा करत आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्या वाहतूक विभागातर्फे त्यांना जे जे काही आवश्यकता असेल, जे जे मदत लागेल ते आम्ही डेफिनेटली त्यांना पूर्ण करू असं मी त्यांना आश्वासन देतो. राजूजी आणि त्यांच्या सर्व टीमचं परत एकदा अभिनंदन, पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद.
जनता पार्टीचा एक पदाधिकारी आहे. आज रोडमार्क फाउंडेशनच्या माध्यमातून श्री राजूभाऊ वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा खड्डे बुजवण्याचा जो काही आमच्या शिवणगाव भागातून सुरुवात झाली, मी या उपक्रमाची खूप उपक्रमाला म्हणजे या उपक्रमामुळे या शिवणगावचे सगळे खड्डेमुक्त राजूभाऊला विनंती करतो की त्यांनी पूर्ण शिवणगावचा रोड हा क्लिअर करून द्यावा असं विनंती करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
काही जण जमिनीने नाही, हे घाण नसते.
काय समजवायला पाहिजे.
आपल्याला जिथे असे हो, आणि कोणत्याही कामात समोर असतात.
सर्व तरुण आहेत आणि एनर्जी महत्वाची आहे.
हो हो.
आकडा हा फक्त खेळ असतो, मानसिक खेळ असतो. आतून माणूस जवान करतो. बरोबर आहे की?
बिजली तुझ्या अंतरी, मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला.